केंद्र सरकारच्या आदेशानुसार महाराष्ट्र शासनाने राज्यातील वर्ष दोन हजार एकोणीस पूर्वी खरेदी केलेल्या जुन्या वाहनांना अत्याधुनिक अशी उच्च सुरक्षा असणारी हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबरप्लेट तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत बसवणे अनिवार्य केलं आहे. त्यासाठी राज्य सरकारकडून तीन कंपन्यांना वाढीव दराने टेंडर्स देण्यात आलेले आहेत. मात्र भारतातील इतर राज्यातील दर आणि महाराष्ट्रातील दर यामध्ये मोठी तफावत असल्याचं आढळून आलेलं आहे. यातून वाहनधारक नागरिकांची फार मोठी लूट होऊन त्याचा आर्थिक फ त्यांची आर्थिक फसवणूक होऊ घातलेली आहे. याचा निषेध करण्यासाठी धर्मराज्य पक्षाच्या वतीने सहा मार्च रोजी आंदोलन छेडलं आहे. केंद्र सरकारच्या सूचनेनुसार महाराष्ट्र शासनाने जारी केलेले दर हे दुचाकीकरिता चारशे पन्नास रुपये तर चारचाकीकरिता सातशे पंचेचाळीस रुपये इतके आहेत. परंतु शेजारच्या गोवा, गुजरात राज्यात मात्र अनुक्रमे दुचाकीकरिता एकशे पंचावन्न रुपये आणि तीनशे रुपये तर चारचाकी वाहनांकरिता दोनशे तीन आणि चारशे साठ रुपये इतके ठेवण्यात आलेले आहेत. दरम्यान संपूर्ण भारतातील राज्याच्या तुलनेत महाराष्ट्र राज्य हे कराच्या माध्यमातून सर्वांना जास्त निधी केंद्र शासनाच्या तिजोरीत जमा करत असताना देखील महाराष्ट्रातील वाहनधारक नागरिकांना मात्र हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबरप्लेटच्या माध्यमातून आर्थिक भुर्दंड सोसावा लागणार असल्याने धर्मराज्य पक्षाच्या वतीने तीव्र शब्दात तीव्र शब्दामध्ये आपला निषेध व्यक्त केला आहे. शासनाच्या वतीने जाहीर करण्यात आलेल्या पत्रकानुसार भारतातील इतर राज्यांना झुकतं माप देऊन महाराष्ट्र राज्यातील नागरिकांच्या जखमेवरती मीठ चोळण्याचा हा प्रकार असून याबाबत धर्मराज्य पक्षाच्या भावना अतिशय तीव्र असल्याचं यावेळी म्हटलेलं आहे. या संदर्भात धर्मराज्य पक्षाच्या वतीने प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या उपायुक्तांना निवेदन देखील देण्यात.
आंदोलन आम्ही इथे ठाण्यामध्ये करतोय, ठाण्याच्या आर टी ओ समोर. त्याचं एकमेव कारण आहे की ठाणेकर जनतेने आम्हाला आवाहन केलेलं आहे की आपल्या ठाण्यामध्येही अशा प्रकारचं आंदोलन झालं पाहिजे आणि हे आंदोलन फक्त धर्मराज्य पक्षातर्फेच केलं जाऊ शकतं. त्यानुसार आपण इथे आंदोलन करत आहोत. आमचं म्हणणं एकच आहे की केंद्र सरकारने जे H S R P high security registration प्लेटच्या नावाखालती महाराष्ट्रामध्ये जी लूट चालू केलेली आहे, जर तुम्ही बघितलं की जवळच्या राज्यांमध्ये गोवा, गुजरात या ठिकाणी बी जे पीचं सरकार असताना तिथे मात्र एकशे पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये असा दर लावण्यात आलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये हा दर चारशे पंचावन्न रुपये, चारशे पन्नास रुपये लावण्यात आलेला आहे. ही तमाम महाराष्ट्राच्या जनतेची लूट आहे. केंद्र सरकारने हे माध्यम केलेलं आहे का की महाराष्ट्रामधून या जनतेकडनं, ही जनता गोरगरीब जनता आहे, ही काहीच बोलत नाही आहे, आंदोलनामध्ये उतरत नाही आहे, तर हिच्याकडनं जास्तीत जास्त प्रकारे टॅक्स गोळा करून तो केंद्र सरकारकडे जमा करायचा, हे कुठेतरी थांबलं गेलं पाहिजे. आमचं म्हणणं एकच आहे की सर्व राष्ट्रांना, सर्व राज्यांना जी काही नंबर प्लेटचा जो काही खर्च आहे तो माफक दरामध्ये केला पाहिजे. तिन्ही राज्यांमध्ये बी जे पीचं गव्हर्नमेंट असताना महाराष्ट्र सरकारकडनं ही लूट थांबली गेली पाहिजे. जे टेंडर आहे ते रद्द करून पुन्हा नवीन टेंडर काढा आणि ज्या बाजूच्या राज्यांना जे तुम्ही दर दिलेले आहेत ते महाराष्ट्र राज्याकरतालाही लागू करा आणि सर्वांना समान अधिकार द्या.
ही एकमेव आमची मागणी आहे.
धर्मराज्य पक्षचे अध्यक्ष राजन राजे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे आपण आंदोलन उभारलेलं आहे. आपण पाहाल की हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबरप्लेटच्या नावाखाली ही जी ठाणेकर जनतेची किंवा महाराष्ट्राची ही जी लूट चाललेली आहे, ही लूट कुठेतरी थांबवावी यासाठी आम्ही आंदोलन उभारलेलं आहे. आणि तुम्ही पाहाल की बाजूच्या राज्यामध्ये, जिथे बी जे पीचंच राज्य आहे, गुजरात म्हणा, गोवा म्हणा, तिथे दर हे माफक दर आहेत आणि इथे दर जे आहेत हे फार जास्त प्रमाणात आहेत. तर हे टेंडर रद्द करून परत नवीन टेंडर काढून आणि लोकांना परवडेल अशा माफक दरामध्ये हे दर लावावेत किंवा बाजूच्या राज्याचे दर लावले तेच दर इथे लागू करावेत, अशी आमची मागणी आहे ठाणेकर जनतेकडून. आणि ठाणेकर जनतेला तुम्ही न्याय द्याल हे शासनाला आम्ही एक विनंती करतो.